काय जालू काय रे,
हा कुपनावाला बघितलं का अण्णा?
नाही दिसला गड्या का रे?
अर्धा एक तास झाले ते जाऊन बसले राव, ते कुलूप लावून गेलाय. मला घरी धान्यच नाही राहिलं खायला, म्हणलं चला जाऊन गहू घेऊन यावा नाही का, कुपन आलंय तर.
अरे मग ते कुपन उघडे ते बंद व्हायचे आत लवकर जायला नको का तुला? तू असं ना इकडे तिकडे हिंडशील पण टायमाला मग लेट गेल्यावर कोण देतात? गेला का कुलूप लावून तो?
गेला आता डायरेक्ट 8-5 15 दिवसाला चालू होते ना आपलं कुपन.
हा मग आता महिन्यात दोन वेळा येत आहे ना.
अवघडच झालं राव मला आहे ना आता आहे ना खायलाच काय नाही.
तुला धान्य नाही का घरी खायला पार?
एक काम करतो मी ना आता हेच नेतो आपलं आटा नेतो दुकानातला.
अरे अरे नको नको नको, जे आले अरे ते आट्याने पोट दुखन बाबा, कळबीळ मारीन ती कुठं काही नादी लागून त्या आट्या बिट्याच्या काही वाकडं तिकडं नको खात जाऊ तू. ऐक, वेळच्या वेळेला ते कुपान आणि नाही जमलं ना तर कोणाकोण तरी मागून घ्या. ऐक, तुला काय माहिती आहे का, तू कसं आहे बलुतेदार आहे आणि तू बलूत मागायला काय हरकत आहे तुला?
हा
जायचं खळे कोणाचं चालू असलं तर मागायचं जायचं. हा आता एक काम कर, मी भामीला सांगतो आणि तुला एक दोन एक पाहिलं गहू दिले चालेल ना, जमन ना, तो ढळन ना काम.
पण अण्णा मला एक विचारायचं होतं तुम्हाला, मी जर लोकांना माहितलं लोक मला धान्य देते का हो?
अरे देत, तुला सांगू का, अजूनही शेतकऱ्याचे संस्कार गावात टिकू नये. आपलं गाव आहे ना, वाडी का नाही, आपलं शहर नाही अजून.
हा
अजून पण कोणी आलं तर पासाभर धान्य देतं भाऊ, आणि शेतकरी तो देतो. बलुतेदाराला द्यावाच लागत. खळ्याहून कधीच त्याला रिकाम्या हाताने कुठलाच शेतकरी पाठीत नाही, माहिती का तुला?
हा
हा चाल, एक काम कर, तुला मी आता भामीला सांगतो, दोन्ही पायल्या गहू देतो बर का.
चालतंय.
आणि टायमाच्या टायमाला जायचं खाड्यावर मागायचं, बोलू त्याला काय लागायचं.
हा
आणि ते कुपनाचं बी याला माग जा, काही आटा खातो कळमारी ते पोट. हा चाल, मी देतो तुला, देतो दोन पायल्या.
चला. डेपुटी, अ डेपुटी घरी लावून गेलेत. डेपुटी
काय रे झालंय?
<laughs>
अरे काय कड्या मा उघडी तो काय आहे दिवसात माणसाच्या.
काय लाज बीज वाटत की नाही तुम्हाला?
आता मी काय केलं मला लाज वाटायला बाबा?
मी काय केलं म्हणजे धान्य किती झालंय तुम्हाला?
झाले 35 कट्टे. काय का
35 कट्टे ना? चला मागचं पुढचं धान्य देऊन टाका मला 10 पाहिल्या लगेच द्यायचं आता.
आणि तुला कम धान्य द्यायचं? मी शेती करतो, तुला धान्य कम द्यायचं?
कमून म्हणजे तुम्ही शेती करता म्हणजे बोलू त्याला दारशी धान्य आहे ना वाटप करा, लाज वाटू त्या दारशी.
आम्हाला लाज वाटत नाही, बोलू त्याला लाज वाटत नाही का? तू का मला मदत करायला आला?
का हो म्हणजे? अहो मदत नसते करीत बोलू त्याला. धान्य जर झालं ना तुमचा आजोबा आहे ना आजोबा, माझ्या आजोबाला आवाज द्यायचा डायरेक्ट, ए बाबूराव इकडे ये, चल 15 गोण्या धान्य झाले, एक गोणी ना उचल पाठीव टाक आणि घरी जाऊ दे खायला.
हम्म हम्म
तसं तुम्ही मला कधी दिला आवाज देऊन सांगा ना.
तो आज आहे ना बाबूराव, तो माझ्या आजाला मदत करीत होता म्हणून त्याला प्रेमाने म्हणायचं बाबूराव इकडे घेऊन जा. तुला जर मी हाका मारले ना दारे धरायला, जाल्या इकडे एवढे दोन दारे धरतो, तुम्हाला विचारतो पैसे किती आहेत आणि तुला कसं धान्य द्यायचं? मी
म्हणजे काय तुम्ही मला धान्य देणार नाहीत काय?
अरे मग दम देतो का काय धान्य द्यायला? तू काय काम नाही धाम नाही करू लागत, तुला काय धान्य द्यायचं? येडा झाला काय तू?
काम धाम नाही करू लागत म्हणजे वर्षभर काम करतोय मी आणि बलुतेदाराला द्या ना धान्य, तुमचं काम आहे माहितीये का आवाज देऊन.
हे झाली तो आज मध्ये असा बलुतेदार कवा जागा झाला? आता कुठं बलुतेदार पद्धत राहिली? पहिले द्यायचे लोक.
अहो मध्ये खंडन पडला असेल माझ्याकडून, मी पियत होतो म्हणून, पण आता मी ते खंडन चालू केलंय. मी आता बोलतो दार इथून पुढं रोज येणार तुमच्याकडे मागायला आणि रोज काम करणार तुमचं.
होय ना, असं तू टाकायला पाहिजे तू ना शाना तेवढा येडा तेवढाचे. बलुतेदार काय रोज येत असतो का? वर्षातून एकदा बलुतेदार येत असतो पावलाटा.
ते बाकी नका सांगू मला, धान्य द्या आत्ता लगेच दिलं पाहिजे तुम्ही मला धान्य.
आत्ताच्या आत्ता
त्याशिवाय उठणार नाही झाल्या हो. हा
झाल्या तू ना, तुला कोणी मनात भरिले रे बलुतेदाराचं?
मला तुम्ही सांगा तुम्हाला धान्य किती झालं आता?
अरे झालं ना 35 गोण्या, मग काय काय सगळं तुला देऊ का?
एक गोणी देऊन टाका त्याच्यातली.
येडा झाला काय? साधी मजूर नाही लागत भाऊ, मला करून घ्यावं लागत आहे, भलते पैसे लागत येत.
अहो मजूर नाही लागत म्हणजे? अरे ओ डेपुटी, तुम्ही सांगितलेलं काम करतोय राव मी, मला वर्षभर पूर्ण पाहिजे आणि एवढं धान्य पाहिजे.
बरं बाबा नको डोकं उठू, आड मोठं जाल्या गोणी इथं राहू दे, मी डिगेल तुला 2-3 पायला द्यायला येतो. आता मंडळी घरी नाही, कुलप बघितले ना ती देईन, सगळं धान्य तिच्या हातात आहे, माझ्या हातात काय नाही. तिनं जर बघितलं ना 4 पायला धान्य कुठं गायब झाले तर मला हे करीन ती गोण्या मोजून ठेवले ते.
50 किलोचा कट्टा मग आला पाहिजे माझ्या दारात.
भावड्या 50 किलोचे कट्टे देतात का बोलू त्याला? 2 ते 3 पायण्या घालते, येड्या करू नको, आड मोठ्याने वागू नको, जा तुला डिगे आणून देत. ती आली का देत.
नक्की देणार ना ठीक आहे आणून?
हा तुला घर पोहोच होईल, तू येऊच नको, जा घर पोहोच होईल तुला.
म्हणजे 10 रुपयाची गोणी ठेवून घ्या काय तुम्ही? 10 रुपयाची गोणी दिली बोलवतो दारला लय छोटी होता काय?
बरं देतो मी 10ची गोणी देतो, देतो देतो.
गोणी सहित लावून द्या.
असे बलुतेदार असले ना तर मग शेतीच केली म्या. काय ज्या आल्याच्या कोण काय डोक्यात भरून देतय. आता अख्ख्या गावाला जी छान बाबा येऊ.
ए वारा वारा आहे का रे भामे, आहे ना?
हम्म.
लई खराब झाले हे ना. हा लई गबाळ होतो झालं का?
हा. झालं.
बरं झालं बुवा. काय लई जीव खाल्लाय नी भामे.
हा.
मी काय म्हणतो माहिती का, आता हे लई सांभाळायची पाळी लोक भाऊ, लई त्याचं करावं लागत आहे, त्याला उफनन आणि सोंडे लागत आहे. त्याच्यापेक्षा माव मत काय माहिती का, दोन गोण्या ठेवू, हा दोन कट्टे ठेवू, बाकी टाकू भाऊ विकून.
काय? बर. विकून टाकायचं, मिलायला नाही पाठवायचं होय?
अरे मग आता हे जुना गहू कायला सांभाळीत बसती, नवीन झाला ना मग दोन्ही पोरींना एक एक कट्टा पाठवून मिलाला देऊ पाठवू 2-3 कट्टे.
नवा भाऊ होय.
हा हे कुठं सांभाळते भाऊ ते बघ ना, हे बघ अरे लय खराब आहे, कुठं कसं करीत बस हे करायचं.
हा बर मग.
अण्णा राम राम.
आलं.
आलो भाऊ, आला जालू, आला काय रे भाऊ?
हा हा चल दोन गामेल टाका.
ए अरे तू आता 2 दिवसापूर्वी आला, तुला उचलणार नाही एवढा गहू दिला, वर्षाची सालसंधी घेऊन गेला तुझ्या आल्या, आज परत 2 दिवसांनी लगेच कसं मागवतो? अरे काय लाज धरे रे.
उचलन नाही एवढं दिलंय ते खरं आहे अण्णा, पण ते पुरतंय काय मला वर्षभर? काय बा आता आणता तुम्ही टाका त्याच्यात दोन गामेले.
अरे जालू, अरे भाऊ, खळ्यावाल्या एकदा नेलं ना, जेवढं उचलत नाही एवढं बोजा दिल्यावर तू 2-2 3-3 4 दिवसाला कसं मागवतो राव, तुला कळत नाही का रे?
अण्णा अण्णानी मला एक सांगा, माझी आजोबा होती तेव्हा तुमचे धान्य चोरायची ना, त्या चालीचे तुम्ही सगळे लोक.
अरे बावळाटा, ते चोरी करायचे थोडीफार, पण काम करायचे, कष्ट करायचे, शेतावर यायचे, मदत करायचे, हाका मारली का उभं राहायचे. अरे तू 24 तास प्यायला तू कवर असा दिसाडून 2 दिसाड त्रास घेत सोपं नाही राहिलं भाऊ. अरे काय सांग तुला, पाऊस येळव नाही, त्याच्या मजुरी नाही मिळत, तुला काय सांगायचं त्याला भाऊ? काय आणि खतन बिबियान याचा विचार करतो का? काय परवडतंय शेतकऱ्याला?
मला काय परवडतं इथं तुमचं राखण करायचं? किती राखण कर,
कधी राखण केली तू? काय काम करतो रे?
काय काम? अरे नाणे तू कालच्याला म्हणली नळ बंद कर, नळ बंद केला नाही याच्या आल्याने.
अयो बघा आता या जाल्याची गंमत, न बंद करायचे दोन गमिले द्यायचे का तुला आता?
वर्षभर तुम्ही काय आवाज द्या ना जाल्याला.
जालू येड्यावानी करू नको भामे. त्या दिवशी आपण याला वर्षाची सालसंधी दिली, आता नाही. आता तू उठ आणि इथून निघ भरल्या खाल्यावर, नाही तर मग मग
जाय बरं जालू, अण्णा मारीन नाही तर जाय
नका देऊ एवढं.
हा
निघ लवकर.
नाही गोणी घेताना 10 रुपयाची.
ए लय अवघड आहे भाऊ, याच्या नादी लागावं लय लंगरी राव ज्याला नाही.
बया जाल्याचं लयच अवघड काम आहे, अवघडच आहे जाल्याच.
चाल एक काम कर, हे राहू दे आता असंच थोडा वेळ, थोडा तुकडा खाऊन येऊ आणि मग आल्यावर परत थोडंसं भरू आणि मग सगळ्या गोण्या बिण्या भरून मग पाहू ते कटे येऊ.
हा चला
हा चल जेवून घेऊ मग. डायरेक्ट आता आलाय, ऊन लागायला लागलं रे. हा
तेवढी गोणी घ्या बरं इकडं वडून.
ते मामे आणि कोणी हिच होती ना,
अगं बाई खरंच ना,
पहिलं 30-40 किलो गहू होता त्याच्यात राव.
साफसूफ करून गहू भरले होते, म्हणलं अजून थोडे भराव तर गोणी.
अरे 30-40 किलो गहू होता त्याच्यात राव, ह्यो कट्टा भरला असता. अरे कोणी चोर असेल? ए भामे, मी काय म्हणतो माहिती का, तो ज्याला आला होता ना, आपण त्याला गहू दिले नाही, त्यांनी त्याचं काम असणार काय नाही.
हा हा आणि तुम्ही त्याला एवढी बडबड केली म्हणल्यावर त्याने
अरे त्याचा बाप इतका इमानदार, इतके घरातलं सगळं काम करायचं, शेतातलं काम करायचं, त्याच्या पोटी काय जलमलाय आजी आल्या भगरी, त्याचंच काम असणार आहे. तर आपण त्याला जाबचीच्या राहून दे आता तसंच पाहू आपण कोणी चोरली ते पाहावं लागेल बाबे.
चला.
झाल्या ए जालिंदर
काय काय
बाहेर झाल्या झाल्या तू बाहेर ये बरं.
काय हो
पेल्या ना
मग प्यालेलंच आहे मी.
अरे काय जालू, 2 दिवस आधी तुला दिला मी गहू, नंतर तू तिथं खळ्यावरून त्या राशीवरून माझी गोणी चोरली वैरे गावाची पूर्ण.
मी काय चोरू तुमची गोणी?
जाल्या लाज नाही वाटली का रे? उन्हात तानात आम्ही दिवसभर उपनत बसतो तिथं, जरा जेवायला गेलो तू इकडं असं कावा केलं होय.
मी काय गोणी बिनी चोरली नाही. कसली होती तुमची गोणी चोरायला?
अरे जालू तू काही सांगू नको, खोटं बोलू नको. तू त्या दिवशी आला, तू म्हणलं 2 दिवस आधी दिल्यावर तू परत आला, म्हणलं नाही देणार तुला, तर तू म्हणलाच का चोऱ्या करते तर अमुक करते. तुझ्या आज्या पंजाची गोष्ट वेगळी होती, इमानदार होते रे ते, तुझ्या सारखे नव्हते लबाड. अरे लबाडा तो नक्की ती गोणी चोरली माझी, नक्की यांनी चोरली.
ओ अण्णा, गरीबावर आळ घेता का काय?
अरे
चार चौघ ऐकते तिथं. चला निघा, मी काय चोरू तुमची गोणी?
अरे चार चौघ ऐकत आहेत, मग अण्णांनी थोडी बडबड केली तर लगे गोणी चोरायची होय?
नाही नाही एवढा इज्जत वाले का रे, एवढा इज्जत वाले का रे तू?
हा नाही तर काय,
मी काय गोणी बिनी काय चोरली नाही. लय लय बोलू नका बर का अण्णा, नीट बा.
ज्याला तू माझा डोकं खाऊ नको, आज जा ती गोणी ना काय 30-40 किलो गहू माझा दी इकडं आणून दे बाहेर चाल.
लय बोलू नका.
मी चोरलीच नाही तुमची गोणी तर कस काय आणून देईन ह्यो जाल्या? माझ्यावर आरोप करायचं नाही अण्णा, आपल्या डोळ्याने बघायचं.
अरे मग गोणी गेली कुठं?
मग मला मग
अरे आम्हाला जेवण येऊ सर गायब झाली, त्याच्या आधी तू म्हणला होता चोरणार आहे. ए आणि तेवढं समजा तो गहू तो महिना 2 महिने खाली त्याचं खत होईल. अरे शेतकरी मी गेलं ते काय मी एवढं नाही विचार करीत, पण
हा कावळ्याला बसायला फांदी
चला काय याच्या
पण
मोडायला दुसरी
नादी लागता.
चोरून खोटं बोलतो तू ज्याल्या, माझं ऐक, तू ती चोरली असती तर घरी आणून दे इमानदारीत.
ने. मी नाही चोरलीच. हा
चला
अरे आज पण जे चांगले होते तू हे राखण करायचे, शेतातली कामं करायचे आणि पाहिजे तेव्हा धान्य द्यायचो, तू बेकार आहे येड्या.
अहो जाना
चला
बरोबर
माय भावकी यायला लागली माग
अरे झाल्या,
भावकी याची आली हे ना, आलाय मला
अण्णा.
चला, खाऊन खाऊन खतच व्हायचंय.
हा हो द्या खत, मी चोरलीच नाही, देव कुठून तुम्हाला गोणी?
कष्ट करायचे ना असं लोकांनी चोऱ्या करायच्या, कसं शेतकऱ्यांनी जगायचं राव? अरे दामा, अरे अरे शेतकऱ्यांनी कसं जगायचं तू सांग भाऊ.
काय झालं अण्णा? काय झालं आता?
अरे ते ज्याल्या राव मागायला आला त्याला दिलं मी, बोलू तर द्या रे, द्यावा लागेल का नाही, दिले का नाही गहू दिले.
हा
त्यानंतर 2 दिवसांनी परत आला, माई गोणी चोरली भोगावाची त्यांनी.
आणि घरात घुसून कोणी चोरस तर काय करतो तुम्ही?
हे अण्णांनी त्या दिवशी थोडी बडबड केली, त्याने असा कावा केला.
नाही रे बाबा, नाही नाही, अरे उपडीत होतो तिथून गोणी चोरली आणि आता गेलो त्याला उभं राहता येणार राव. सांग ना कसं आहे शेतकऱ्याचं कोणी आहे का नाही वाली राव?
काय करावं जाल्याला? आणि त्या दिवशी माझ्या घरी आलता, मी बी 3 पायला धान्य डिग्याला देऊन नेऊन द्यायला लावलं.
होय.
अरे त्या अख्ख्या गावात मागत बरं ठीक आहे ना, द्यायला काय हरकत नाही, बोलू ते दारे दिलंय, पण चोरी काय करतो येऊ?
दिलं ना राव, 2 दिवस आधी दिलं राव श्यामा मी त्याला.
तुम्ही दिलं आणि तुम्ही दिलं.
मग
मग आता तुम्ही घरी गेलते काय?
हा त्याला उभं राहता येणार राव, ते प्यायला एक तर राव ते कबूल होत नाही भाऊ, माय गोणी चोरली भाऊ त्यांनी भाऊ.
बरं तुम्ही जा, बघू आम्ही काय म्हणतो.
बघा भाऊ, पण लय वैताग आला रे, काय खरं नाही भाऊ, कष्ट करून मरायची
हा
डेपुटी तुम्ही नका येऊ तिथे.
हा अरे सांगू ना त्याला, म्हाताऱ्या माणसाची ते बघत नवरा बायको कष्ट करते, त्यांची गोणी चोरून आणतोय.
सगळं खरं आहे. अण्णा काय म्हणले की तू प्यायला त्याला उभं राहत आहे ना, आता तुम्ही जरा दोन चार शब्द बोलले तर ते उगं तुमचा पान उतारा करायचा, गावात तुम्ही प्रतिष्ठित आहेत, मला ते मला ऐकायला योग्य नाही वाटणार बा तुम्हाला काही बोलला तो तर.
हा. ते हाय बी ना तसं त्याच्या आईला दारू पिरू लय इज्जत घेते माणसाचं.
मग
एक काम करतो, मी येत नाही, तू त्याला सांगतो हा मित्र आहे, आणि जरा त्याला सांगणार राव, नको ना गावात नीट राहणार राव.
नाही नाही, मी त्याला बरोबर झापडतो, तुम्ही नका, तुम्ही येऊ नका, मी सांगतो त्याला बरोबर.
हा हा सांग त्याला.
हा चला तुम्ही. जाल्या, अरे जाल्या बाहेर आहे ना.
काय नाही तू आला का आता याच्या आल्यावर आळ घ्यायला? हा घे घे, सगळ्या गावाने घेतल्या आळ.
अरे काय झालं तेच विचारला आलो मी, मला ते अण्णा नाणी दिसले ना म्हणून.
अरे अण्णा नानी आले का तू डायरेक्ट मला म्हणले तू आहे ना अर्धी गुणी माहिती चोरून आणली. मी तू आता भामटा दिसतो का जाम्या? मी कधी कुणाचं सुई सुद्धा नाही चोरली. चोरली का तू सांग?
नाही नाही, तू खरंच जोर नाही. ते काय झालं माहिती का, ती गहू आहे ना म्याच आणली.
काय तू कशाला आणले?
त्याचं काय झालं माहिती का, मी म्हणलं अण्णा नानी तुला एवढे बोलले, खाड्यावर एवढे गहू असताना तुला दिले नाही, मला लय वाईट वाटलं. मी म्हणलं खायलाच मागत आहे ना, हा काय काय चोरायला म्हणजे काय विकायला मागितले का?
हा हा.
मग त्यांनी दिले नाही, मग मला राग आला. मग मी काय केलं, ती गेली जेवायला, मी पाहतच ठेवली, गोणी उचलली आणि माझ्याची आणून ठेवली, तुला घेऊन ये चल.
हा. नाही बाबा श्याम्या, मला नको ती गोणी. मी काय असं चोरून बिरून खाणार नाही. आपलं स्वाभिमानी कायच नाही भाऊ. मी भीक मागून खाईन. एक परी पोटाला नसलं ना तरी चालन, मी हिसकून खाईन एखाद्याला, पण हे धान्य बिन्य नाही चोरणार भाऊ आपण.
अरे तुझ्यासाठी आणली मी, येडा आहे का तू?
ए श्याम्या, ते काय असू भाऊ, ते पहिलं अण्णा नानीला नेऊन देऊ आपण धान्य.
म्हणजे मी आता तोंड फोडू का आता तुझ्यासाठी?
नाही नाही, तोंडावर आपण दोघं आपण चुकलं म्हणून त्यांचे धान्य देऊन टाकू भाऊ. मला नको ते धान्य, पचायचं नाही ते धान्य.
अरे आता नानी ना अण्णा किती बोलते ना मला बी, मला चोर ठरते ना गावात. मग ते आता जाऊ दे ना, झाकली मुठ 1.25 लाखाची, तो तर आणलेच नाही, तो तर म्हणला ना त्यांना मी आणले तर मी देतो तुला, तू खाय ना गपचीप.
नाही नाही, शितोडा सगळा माझ्या अंगावर आलेला आहे श्याम्या. मी काय माझ्या अंगावर उडून घेणार नाही भाऊ शितोडा. चल ती गोणी कुठं ठेवली पहिली, चल नेऊन देऊ भाऊ. चल मला नको सांगू, चल चल.
आज द्यायची होय
हा
होय जालू, हे जाल्या, कशी काय गोणी आली रे आता ही?
हा
हा लई नाकाने वांगे सोली तर ही आता आली कशी काय गोणी?
ओ अण्णा, मी काय तुमची गोणी बिनी काय चोरलेली नाहीये.
उरली नाही मग ही आली कुठून, कशी आली ही सांग ना भाऊ.
ओ अण्णा, तुम्हाला एक सांग का श्याम्या? अण्णा तुम्हाला एक सांगतो, या जाल्याला जर भूक लागली ना मागून खाईन, नाही तर हाताने घेऊन खाईन. हे चोरी मारायचे काम मी नाही करणार, कारण माझ्या आजोबांनी ना आज्यांनी ना मला एक शिकवण दिलेली, बापानी बी सांगितलेले, भूक लागली ना भांडून खायचं, नाही तर हिसकून खायचं, पण चोरी करून कधी नाही खायची.
मग कस काय आली रे गोणी आता? का मतच तुझ्या घरात चालत गेली होती होय?
थांबा ना, आणि मी सांगतो तुम्हाला. ए श्याम्या, काय बघतो माझ्याकडे, सांग ना तू.
नानी, जाल्याला काय नका म्हणू तुम्ही अण्णा, तुम्ही बी काय बोलू नका त्याला. त्यांनी ही गोणी नाही चोरली,
मग कोणी चोरली?
ही गोणी मीच तुमच्या खाळ्यातून उचलून नेली.
बघा.
म्हणजे मी काय चोरली नाही ना. आणि अण्णा ते काय झालं, जालू तुम्हाला मागत होता ना, तुमचं ते चाललं होतं ना थोडस वाद, तर मी तो ऐकला.
हा
मग मला वाटलं जाल्याला खायसाठी गहू नाही येत आणि माझ्याकडे बी नाही येत, मग अण्णाला एवढे झाले तरी पण अण्णा द्यायना, म्हणून मी उचलली आणि जालूला नेऊन दिली.
अरे पण असं नाही करायचं श्याम्या, अरे किती कष्ट करावं लागतात ते गहू करायला.
चुकलं माझं नानी, परत नाही असं वागणार मी. अण्णा माफ करा ना मला.
अरे काय माफी मागून उपयोग आहे का? चोरी केली ना तो, कशी माफी, कोणच्या तोंडाने माफी मागवतो श्यामा तू?
अहो कुठं अण्णा चोरी कुठं केली मी? श्याम्याने तुमची गोणी आणून दिली न परत त्याला चोरी म्हणतात काय?
माझा मित्र इतका इमानदार आहे ना, तो म्हणला अजिबात नाही, माझ्या आजोबांनी वडिलांनी मला शिकवण दिलेली आहे, उपाशी राहीन पण कोणाचं चोरून आणि आणून दिलेलं खाणार नाही मी.
हा
मी त्याला म्हणलं राहू दे, तो म्हणला अजिबात नाही, उचल ती गोणी. मग आम्ही घेऊन आलो अण्णा तुमची गोणी.
ठेवू का आत ठेवू का?
अजिबात नाही श्यामा, मी काय सांगतो ऐका. हाडाचा शेतकरी आहे अरे मी, आणि बळीराजा एकदा शेतातून गेलेलं धान्य परत घेत नाही. हे बघ, चोरी केली ही चूक केली तुम्ही दोघांनी बी, त्याची शिक्षा कर तुम्हाला करायला पाहिजे होती, पण सोडून दे आता, तुम्ही आपलेच आहेत. पण माझ्या वावरातून गेलेलं धान्य, बळीराजाच्या वावरातून गेलेलं धान्य बळीराजा पदी घेतच नाही परत कधी भाऊ. त्याच्यामुळे हे तुमची तुम्हाला लकलाप, गोणी उचला निघा.
नाही
अण्णा चिडू नका ना तुम्ही. नानी अहो सांगा ना अण्णाला, अहो नको, खरंच नको.
हा
श्यामा अण्णा चिडत नाही, खरं बोलते, घेऊन जाय.
नको अण्णा नाणी आम्हाला तुमच्या इथंच राहू दे, मला ताटली ताटली रोज देऊ द्या.
अरे अरे ऐकून घे जालू, अरे शेतकरी आहे मी, एकदा वावरातून गेलेलं धान्य परत घेत नाही. ते तुमचं तुम्हाला लकलाप, तुम्हाला दान केलं मी, घेऊन जा आनंदात राहा, पुन्हा चोरी करू नका, एवढं ध्यान ठेवा गाड्या हो.
नाही अण्णा परत नाही करणार असं.
हा चालते, घेऊन जा तुमची तुम्हाला ती.
जालू घे आता, अण्णा देतो.
श्यामा जालू, अरे अण्णांनी प्रेमान दिलं, जा घेऊन.
नको भाऊ, मला असं प्रेम माया आगे नाही लागायचं.
अरे बाबा,
अरे अरे त्यांचा मिलिंद असता तर त्यांनी दिलीच असती ना त्याला, मग तुला दिली असं समज ना. आता एवढं केलं तुझ्यासाठी यार जालू, तू असं नको वागू ना आता.
श्याम्या माया काय बुद्धीला पटत नाही अण्णा, तुमच्या घरात त्या उद्या चालली मी.
अरे
पटून घे, तो मिलिंदा आहे तू मिलिंदा आहे असं समजा. तुला काय सांगितलं, शेतकरी दिलेलं धान्य परत घेत नाही, ती गोणी उचल आणि चला, पुन्हा चोरी करू नको, उठ जा आता.
वाईट चल. नाही अण्णा नाही करणार, चल.
जाय जालू.
मला प्रेमाने एकदा चहा पाहिजे ते नाणी.
बरोबर बरोबर.
लय डांबरट आहे पहिल्यापासून, असंच करी जवळ ने तुला जा आता आणि नीट राहा रे.
हा.